हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की देवपूजेला किती महत्त्व आहे आणि देवपूजेमुळे आपल्या जीवनामध्ये किती किती काय काय असे पॉझिटिव्ह बदल होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवपूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. देवी देवतांची विधिवत पूजा केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे आणि असं म्हणतात की देवपूजेमुळे नकारात्मक शक्ती आपल्या आसपास देखील येत नाही, इतकं महत्त्व देवपूजेला आहे. तर देवपूजेसोबतच आणखी काय काय आध्यात्मिक गोष्टी आपण करू शकतो ज्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील आणि मन देखील शांत राहील, तर हेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर बघा, देवपूजेसोबतच अशा काय काय आध्यात्मिक गोष्टी आहे ज्या आपण रोजच्या रोज करू शकतो आणि आपलं घर आणि आपलं मन प्रसन्न ठेवू शकतो. तर त्यामधील पहिली गोष्ट म्हणजे रोज पूजेच्या वेळेवर सूर्याला अर्घ्य देणे. जेव्हा आपण देवपूजा करतो तर देवपूजा करण्याच्या आधी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं. बघा, खूप सारे देव आहेत पण त्यापैकी आपण दोनच देव बघू शकतो, सूर्यदेव आणि चंद्रदेव. तर सूर्याला अर्घ्य देण्याचे अनेक फायदे आहेत ज्यामध्ये धार्मिक आणि आरोग्यविषयक लाभ समाविष्ट आहेत. सूर्याला अर्घ्य दिल्याने मान सन्मान आणि यश वाढते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, त्वचा तसेच डोळ्यांचे आरोग्य सुधारते. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते, मन शांत राहते आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो. रोज सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने आपल्या कुंडलीमधील सूर्याची स्थिती मजबूत होते, ज्यामुळे आपल्या मान सन्मानामध्ये आणि यशामध्ये वृद्धी होते. सूर्यदेवाची उपासना केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होऊ लागतात अशी मान्यता आहे. तर बघा, खूप असं अनन्यसाधारण महत्त्व सूर्यपूजनाला आहे. म्हणजे रोज सकाळी पूजेच्या अगोदर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आणि आपल्या इथे बघा लहान मुलं जर असतील तर त्यांच्याकडून सुद्धा हे काम करून घ्यायचं. म्हणजे आंघोळ झाली की त्यांनासुद्धा एक लोटा पाणी, एक तांब्या पाणी सूर्यदेवाला अर्पण करण्यास सांगायचं. तर बघा, यामुळे ना त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होते आणि त्यांचंसुद्धा मन अध्यात्माकडे वळायला लागतं. तर या गोष्टी मुलांकडून सुद्धा करून घ्यायच्या. तर बघा, सूर्यदेवाला अर्घ्य देऊन माझा झालेला आहे आणि त्यानंतर मग मी देवपूजेची तयारी करत आहे. तर बघा, आपल्या, आपल्या देव्हाऱ्यामध्ये म्हणजे बऱ्याच लोकांकडे देव्हाऱ्यामध्ये ना मंगल कलश आपण ठेवतो. तर बघा, मंगल कलशावरती जो नारळ असतो तर तो नारळ ना रोजच्या रोज धुवून घ्यायचा. कारण बघा, म्हणजे जो नारळ आहे तर तो जितका जास्त ओला राहील तर तितकंच बघा म्हणजे आपल्या घरामध्ये वृद्धीचं प्रतीक म्हणून ते मानलं जातं. म्हणजे पाणी जसजसं ते नारळ शोषत जातं, जितका नारळ ओला राहतो तर तितकी आपल्या घरामध्ये वृद्धी होते अशी मान्यता आहे.
तर बघा, म्हणजे अध्यात्मासोबतच अर्थातच कर्म सगळ्यात श्रेष्ठ आहेत, कर्माला पर्याय नाही. पण कर्माला जर अध्यात्माची जोड मिळाली तर बघा या गोष्टींना आणखीनच म्हणजे वेगळंच स्वरूप प्राप्त होते त्याला. तर त्यामुळे अध्यात्मासोबतच कर्म यांची सांगड खूप महत्त्वाची असते. तर बघा अशा प्रकारे ना नारळ जे आहे तर ते ना मी रोज असं छान धुवून घेते. तर अशा प्रकारे बघा इथे जी देवपूजा आहे ना तर ती माझी चालू आहे. आणि बघा प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये ना मंगल कलश हा नक्की असावा. मंगल कलशामुळे आपल्या घरामध्ये ना जे वातावरण आहे तर ते अगदी असं प्रसन्न राहतं. आपल्या घरावर जर काही संकट येणार असेल तर त्याचा प्रभाव मंगल कलशामुळे कमी होतो. तर त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये जो मंगल कलश आहे तर तो नेहमी असावा. मंगल कलशाची स्थापना बघा आपण गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी असे जे देवींचे वार असतात तर त्या वारांमध्ये मंगल कलशाची स्थापना आपण करू शकतो. तर बघा प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये ना मंगल कलश हा नक्की असावा. आणि रोजच्या रोज मंगल कलशाचा जो नारळ आहे तर तो रोजच्या रोज धुवून घ्यायचा आणि रोज अशा प्रकारे टिळक लावून मंगल कलशाची जी आहे तर ती पूजा अर्चना करायची. तर रोजच्या नित्यपूजेमध्ये ज्या प्रकारे सगळ्या देवी देवतांची विधिवत रूपाने पूजा केली जाते अगदी त्याच प्रकारे मंगल कलशाची सुद्धा सेवा मी करून घेते. आणि सोबतच बघा आपल्या ज्या काही आरत्या वगैरे असतात तर त्यासुद्धा नित्यनियमाने करायच्या आणि सोबतच घरामध्ये मंत्रोच्चारण होणे खूप गरजेचे असते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
तर रोजच्या देवपूजेमध्ये जेव्हा आपली देवपूजा समाप्त व्हायला येते त्यावेळेला बघा मंत्रोच्चारण घंटानाद हा नक्की करायचा. मंत्रोच्चारणामुळे घरातील कोपऱ्या कोपऱ्यातील जी नकारात्मकता आहे तर ती दूर होते आणि घरातलं वातावरण अधिकच प्रसन्न होतं. सोबतच बघा तुळशी पूजा म्हणजे ज्या प्रकारे सूर्यदेवाला अर्घ्य देणे महत्त्वाचे आहे देवपूजेमध्ये, त्याचप्रकारे तुळशी पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंची भक्ती व्यक्त करण्यासाठी आणि आरोग्य, समृद्धी आणि आध्यात्मिक वाढीसाठी त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांची पूजा केली जाते. आणि असे मानले जाते की तुळशीची पूजा केल्याने भक्त स्वतःला पापांपासून मुक्त करू शकतो, स्वतःचा आत्मा शुद्ध करू शकतो आणि मोक्ष प्राप्त करू शकतो. तर यामुळे तुळशीची जी पूजा आहे तर ती सुद्धा रोजच्या देवपूजेमध्ये नित्यनियमाने करायची. तुळशी देवी ही माता लक्ष्मीचा अवतार आहे, तर त्यामुळे तुळशीची जी पूजा आहे तर तीसुद्धा रोजच्या रोज करायची. सकाळ संध्याकाळ तुळशीची नित्य नियमाने पूजा करायची. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा. जर सकाळी तुमच्याने शक्य होत असेल तर सकाळीसुद्धा तुम्ही तुळशीजवळ दिवा लावू शकता. सकाळी जर शक्य होत नसेल तर किमान रात्रीच्या वेळेला तरी तुळशीजवळ दिवा नक्की लावायचा आणि नित्य नियमाने तुळशी मातेची पूजा करायची. तुळशी मातेची पूजा केल्याने आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा सदैव आशीर्वाद राहतो आणि त्यांची कृपादृष्टी राहते. म्हणून तुळशी मातेची जी पूजा आहे तर ती सुद्धा रोजच्या रोज देवपूजेमध्ये नक्की करायची. सोबतच बघा आपल्या घराचा उंबरठा. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. सगळ्यात पहिलं म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं, दुसरं म्हणजे तुळशी मातेचं पूजन करणं आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. बाकी जे मंगल कलशाची वगैरे सेवा आहे किंवा आरत्या मंत्रोच्चारण आहे तर हा तर नित्यसेवेचा एक भाग झाला. पण देवपूजेव्यतिरिक्त ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्यासुद्धा करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्या घरातील जे वातावरण आहे तर ते प्रसन्न राहतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. तर उंबरठा पूजनाचे सुद्धा अनेक फायदे आहेत. आपल्या म्हणजे बघा आपल्या घरामध्ये जी काही शक्ती येते चांगली वाईट, तर ती शक्ती जी आहे तर ती आपल्या मुख्य दारातून आपला उंबरठा ओलांडूनच येते. आपल्या उंबरठ्यावर सर्व तीर्थक्षेत्रे वास करतात, म्हणजे सर्व शक्तीचं केंद्र आपला उंबरठा मानला जातो. उंबरठ्यामध्ये आपल्या सगळ्या देवतांचा वास असतो, सोबतच आपल्या पूर्वजांचा सुद्धा वास असतो. तर त्यामुळे आपला जो उंबरठा आहे तर तो आध्यात्मिक अशा दैवी शक्तीने भरलेला असतो. तर ही जी दैवी शक्ती आहे तर ती अधिकच मजबूत करण्यासाठी उंबरठ्याची जी पूजा आहे तर ती रोजच्या रोज होणे खूप महत्त्वाचे असते. उंबरठा पूजनामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं आणि आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. कारण रोजच्या रोज जेव्हा आपण उंबरठा पूजन करतो तर आपला जो उंबरठा आहे तर तो इतका मजबूत होतो की वाईट शक्तींना आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. फक्त चांगल्यात चांगल्या गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर जेव्हा आपण उंबरठ्याची पूजा करतो तर त्यावेळेला बघा हळद, कुंकू, धूप आणि सोबतच म्हणजे नमस्कार करून घ्यायचा आणि ज्या देवाला आपण मानतो त्या देवाचं स्मरण करून देवाला नमस्कार करून मनोमन प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये चांगल्यात चांगल्या गोष्टी प्रवेश करू दे, वाईट शक्तींचा प्रवेश कधीही माझ्या घरामध्ये होऊ द्यायचा नाही. सोबतच उंबरठा पूजनाच्या वेळेला बघा विष्णू मंत्र, लक्ष्मी मंत्र या मंत्रांचा सुद्धा जप आपण करू शकतो.
तर अशा प्रकारे रोजच्या देवपूजेमध्ये उंबरठा पूजनसुद्धा करून घ्यायचं. त्यानंतर मग त्यानंतर मग आपली जी गॅस शेगडी असते तर तिचं पूजन. आधीच्या काळी बघा चुली असायच्या, तर ज्या मातीच्या चुली असायच्या त्यांना छान असं शेणाने सारवून त्यांची पूजा केल्या जायची. अर्थातच ही जी पूजा आहे तर ती अग्नीची पूजा असते. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि जे काही स्वयंपाक बनवण्याचं साधन असतं तर ते म्हणजे अन्नपूर्णा देवीचं आसन असतं. तर म्हणून मग गॅस शेगडीची सुद्धा पूजा केल्या जाते. तर यामुळे सुद्धा आपलं जे स्वयंपाकघर आहे तर ते नेहमी असं प्रसन्न चित्त राहतं. आणि पर्यायाने बघा गृहिणींचा जास्तीत जास्त जो वेळ आहे तर तो स्वयंपाकघरामध्ये जातो, तर त्यामुळे त्यांचं मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर यामुळे जर तुमच्याने शक्य होत असेल तर आपली जी गॅसची शेगडी आहे, आपलं जे स्वयंपाकघर आहे तर तिथेसुद्धा रोज हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, थोडीशी धूप दाखवून घ्यायची, फूल अर्पण करायचं आणि शक्य होत असेल तर रात्रीच्या वेळेला एक दिवा लावायचा. तर अशा प्रकारे बघा यांना चार पाच गोष्टी आहेत ज्या देवपूजेसोबत आपल्याला नित्य नियमाने करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न कमेंट न चुकता कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.